तुम्हाला पण थायरॉईड आहे, पी सी ओ डी आहे, फेशियल हेअर्स आहेत आणि पिरियड्स नॉर्मल नाही आहेत, पिरियड्स येण्यासाठी तुम्हाला प्रत्येक वेळेला मेडिसिन्स घ्यावे लागतात, प्रत्येक महिन्याला मेडिसिन्स घ्यावे लागतात आणि मग तुम्हाला पिरियड्स येतात. अशी जर तुमची परिस्थिती असेल तर तुम्हाला फॅट लॉस आणि वेट लॉस करण्याची गरज आहे. आणि जर तुम्हाला कोणी सांगितलं असेल की पी सी ओ डीमध्ये, थायरॉईडमध्ये वजन कमी होत नाही, तर त्यांना माझ्याकडे उत्तर आहे की बाबा असं काहीही नसतं. थायरॉईड असू देत, पी सी ओ डी असू देत, हार्मोनल इम्बॅलन्स असू देत, कोणतेही हेल्थ इश्यूज असू देत, मी तुमचं वजन कमी करून देणार किंवा माझ्या प्रोग्राममध्ये तुमचं वजन हे कमी होणार आहे. त्याच्यामुळे कुठल्याही हेल्थ इश्यूजचा धसका घेऊ नका की बाबा मला हा हेल्थ इश्यू आहे, मला तो इश्यू आहे, मग मी आता माझं कसं होणार किंवा माझं वजन वाढतच चाललंय, असं नसतं.